यवतमाळच्या आर्णीमध्ये जुन्या वैमनस्यातून ओम बुटले नावाच्या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. ओम बुटलेवर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. यानंतर गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला उपचारासाठी यवतमाळच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण उपचारापूर्वीच ओमचा मृत्यू झाला. या घटनेने आर्णी शहरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं आहे. तसंच आर्णीमध्ये अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ओम बुटले याच्यावर आर्णी शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरील ट्रॅव्हल पॉईंटवर हल्ला करण्यात आला. ओम बुटले हा कुटुंबासह पुण्याला जायला घरातून निघाला. ट्रॅव्हल पॉईंटवर ओम बुटले आणि त्याचं कुटुंब ट्रॅव्हलची वाट पाहत असताना अचानक पाच ते सात जणांनी ओमला घेरले आणि त्याच्यावर तलवारी आणि दगडाने हल्ला केला. जीव वाचवण्यासाठी ओम मुख्य रस्त्याने पळायला लागला, पण तो रस्त्यातच कोसळला. यानंतर हल्लेखोरांनी त्याच्यावर तलवारीने सपासप वार केले आणि ते घटनास्थळावरून फरार झाले. गंभीर जखमी अवस्थेमध्ये ओमला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. पण तिथल्या डॉक्टरांनी ओमला पुढील उपचारासाठी यवतमाळला नेण्याचा सल्ला दिला. यवतमाळमधील रुग्णालयात उपचार घेण्याआधीच ओमचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुनील नाईक आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि त्यांनी पुढील तपास सुरू केला. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.